विरारच्या अर्नाळा सागरी पोलीस ठाणे आयोजित शालेय मैदानी क्रीडा स्पर्धांना आजपासून सुरुवात झाली आहे. या स्पर्धा 29, 30, 31 जानेवारी असे पुढील दिवस चालणार आहेत. मीरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालय परिमंडळ 3चे पोलीस उप आयुक्त सुहास बाचवे यांच्या हस्ते आज सकाळी 8 वाजता याचे उद्घाटन झाले असून virar पश्चिम पाट्यातील 800च्या वर शालेय विद्यार्थी या स्पर्धांमध्ये मैदानी खेळ खेळणार आहेत. नशा सोडा, खेळाकडे वळा, नका पबजीवर वाया घालू वेळ, खेळूया मैदानी खेळ असे ब्रीद वाक्य घेऊन परिमंडळ 3चे सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मोकाशी आणि अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रात पहिल्यांदाच पोलीस दलाच्या माध्यमातून शालेय मैदानी क्रीडा स्पर्धा पार पडत आहेत. त्यामुळे विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. व्हॉलीबॉल, कबड्डी, गोळाफेक, खो खो अशा एक ना अनेक मैदानी खेळांचे सामने अर्नाळा सागरी पोलीस क्रीडांगणात रंगत आहेत. पोलीस आणि नागरिकांमध्ये असलेला दुरावा दूर करण्यासाठी पोलिसांनी या शालेय मैदानी क्रीडा स्पर्धांचे आयोजन करून खाकी वर्दीतील माणुसकीचे दर्शन घडवून एक आदर्श निर्माण केला आहे. पोलिसांच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून एक कौतुकाचा वर्षाव होत आहे.
विद्यार्थी आणि पालक आजकाल जो मोबाईल मॅनिया झालेला आहे आणि जास्तीत जास्त मुलांचा वेळ या मोबाईलवरती खर्च होतो आहे. त्यामुळे मुलं प्रत्यक्ष मैदानी खेळ खेळणं आणि बाहेर बाहेर पडणं या गोष्टीला म्हणजे बराच जो पालकांना त्रास होतो. तर यातून मुलांनी बाहेर पडावं आणि एकमेकांबरोबर आपले विचार शेअर करावेत, मैदानी खेळ खेळावेत आणि ती सवय त्यांच्या अंगी लागावी त्यांना, याच्यासाठी हा एक उपक्रम आहे, एक छोटासा प्रयत्न आहे.
अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे आम्ही खरंच खूप खूप आभारी आहोत की शाळेच्या विद्यार्थ्यांना हा एक संधी त्यांनी मिळवून दिलेली आहे. धन्यवाद.
पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा क्रीडा महोत्सव निश्चितच महाराष्ट्राला दखल घेणारा आहे असं म्हणावं लागेल.